हे बघा, काय हे? कोण कसे खातो? हा, सर्वांनी बघायचं आहे. या चार्टकडे बघा सगळ्यांनी. सगळ्यांनी बघा. बघत आहे का चार्ट? हा, बघा. माणूस अन्न हाताने उचलून खातो. तोंडाने काय, तोंडात घालतो ना आपण घास ना आपण? हा, आपण कसं खातो? हाताने अन्न उचलून खातो. खातो ना? आपल्याला जर आपल्या आईनं ताट वाढून दिलं तर आपण उचलून खातो ना अन्न? सर्वांनी? हा, सांगा. हा काय? कुत्रा. कसा खातो रे कुत्रा? अन्नाजवळ तोंड नेतो. काय करतो? हा, असं तोंड नेतो. आपण काय करतो? हाताने खातो. पण कुत्रा कसा खातो? जिभेने त्याच्या. कसा खातो?
जिभेने त्याच्या.
हा. नंतर सिंह. सिंह. सिंह कसा खातो? मांस खातो. सिंह काय खातो? शिकार.
शिकार.
माणसाला खातो, हरणाला खातो, आहे ना? जंगलातले प्राणी खातो ना?
हो.
हा. नंतर हा सिंह खातो ना, मांस खातो ना प्राण्यांचं. आणि ही काय?
गाय.
गाय. ही गाय कशी खाते रे?
अन्नाजवळ तोंड देतो आणि खातो.
नाही, तोंडाजवळ अन्न. तोंडाजवळ अन्न ना, अन्नाजवळ तोंड. नंतर काय करते? रवंथ करते ती गाय. काय खाते? चारा. गाय काय खाते?
चारा.
बंद कर. गाय काय करते? चारा खाते, है ना? रवंथ करते. कसं करते रवंथ? कशी करते रवंथ गाय? नंतर ही काय? पाल. काय?
भीतीवर चालते.
पाल आहे. पाल कुठं असते?
भीतीवर.
आणि ती काय खाते पाल? किड्या. किडे. किडे काय खाते?
किडे आणि
हा, किटकुलं, किडे किटकुलं खाते. नंतर हा काय?
हत्ती.
हत्ती काय खाते? आपल्या सोंडेनी खाते. कसा खाते हत्ती?
सोंडेनी.
दाखवा बरं सोंड करून हत्तीची. हत्ती सोंडेनी काय खाते? उचलून खाते अन्न, आहे ना, सोंडेनी. हा, नंतर ही काय? माशी.
माशी.
माशी काय ही?
माशी.
माशी काय खाते? सोंडेनी.
सोंडेनी.
फुलातला गंध. फुलातला काय खाते?
गंध.
मकरंद शोधून खाते. नंतर ही काय? मासे.
मासे.
हे कुठं राहतात मासे?
पाण्यात.
पाण्यात. आणि पाण्यातील किडे खाते मासे, आहे ना? आणि पाण्याच्या बाहेर जर मासोळी काढली तर ती मरते ना बेटा?
हो.
हा, म्हणून ही पाण्यातच असते नेहमी. हा. नंतर हे काय?
बंदर. बंदर.
माकड. माकड, माकड आहे ना? माकड काय, कशाने खाते? पायानी अन्न उचलून खाते.
पायाने खात नसतात.
नाही नाही, हे माकड खाते ना पायांनी. माकडाला पायच असतात चार, हात थोडी आहे. ते पायाने अन्न उचलून खाते. त्यानंतर ही काय?
कुकडुकू.
पक्षी. म्हणजे ही कोंबडी आहे ना, ही काय करते? आपल्या चोचीने अन्न उचलते. कशाने उचलते?
चोचीने.
Very good. आणि हे काय? फुलपाखरू.
फुलपाखरू म्हणजे
फुलपाखरू, हा, बटरफ्लाय. फुलपाखरू म्हणजे आणि बटरफ्लाय काय करते?
बटरफ्लाय.
काय खाते? कशाने खाते? जिभीने.
जिभीने.
जीभ कोणा कोणा आहे दाखवा बरं. हा.